नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण गवाराच्या शेंगाची भाजी बघणार आहोत आणि त्याची पद्धत कशी आहे, ती कशी बनवायची ते बघूया. चला तर मग सगळ्यात आधी शेंगदाणे आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहे. ते छान भाजून घेतले की ते आपण बाजूला ठेवून देऊ आणि नंतर एका पॅनमध्ये थोडं तेल टाकून जिरं, मोहरी आणि कांदा टाकून घेऊ. त्यानंतर त्याला छान फ्राय करून घेऊ. थोडा कांदा लालसर होत आला की त्यामध्ये आपण लसणची पेस्ट घालूया. लसणची पेस्टला छान फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण धनिया पावडर, हळद आणि थोडा मसाला घालणार आहे. त्यानंतर लाल तिखट घालायचे आहे आणि ते छान फ्राय करून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटर घालायचे आहे आणि त्यानंतर लगेचच आपण बारीक कापलेल्या ज्या शेंगा आहे आपल्या गवाराच्या त्या त्यामध्ये टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. आपल्या शेंगा थोड्याफार शिजलेल्या आहे आणि त्या थोड्या आणखीन मऊसूद होण्यासाठी त्यामध्ये आपण थोडं पाणी घालणार आहोत. किंचितच घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि आपण पुन्हा एकदा त्याची वाफ काढून घेऊ. बघा किती छान आपल्या शेंगा तयार होत आहे. पुन्हा एकदा आपण त्याला वाफ काढून घेऊया आणि शेंगाची भाजी आपली ही छान तयार झालेली आहे. तुम्ही बोटाच्या साहाय्याने दाबून बघू शकता. आता त्यामध्ये शेंगदाणे जे आपण भाजून घेतले होते त्याचा बारीक कूट करून आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यामुळे याची चव अतिशय चविष्ट लागते. आणि आता ही आपण एका बाउलमध्ये छान सर्व करून घेऊया. शेंगाची भाजी ही शेंगदाण्याचा कूट घातला की आणखीनच छान लागते. त्यामुळे जास्तीत जास्त लोक शेंगाचा कूट घालून ही भाजी करतात. माझ्या चॅनलला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.